फायनली toronto आयलंडच्या बीचवर आलो मी. इंग्लिश एक लोकांचं काय वेगळंच असतंय. घसरगुंडी केलाय, बॅग घेतलेली आहे आपण, त्यामध्ये सगळं आपलं व्लॉगिंगचं सामान आहे आणि आपण चाललेलो आहे toronto आयलंडला. बारीकमध्ये इकडं स्टॉप घेतला आहे, थोडंफार खायचं प्यायचं घेतलेलं आहे, पण ड्रोन आहे, ड्रोन शूट डेफिनेटली मी काढणार आहे, सो स्टे ट्यून्ड. तर दोन ट्रेन चेंज करून आपण फायनली हार्बर स्क्वेअरला आलेलो आहे. बॅक साईडला तुम्हाला हार्बर स्क्वेअर दिसेल, तिथं आपण फेरी बोटचं तिकीट काढायचं आणि मग जायचं आपण लेक क्रॉस करून पलीकडं toronto आयलंडवर. आणि फायनली आम्ही फेरीमध्ये बसलेलो आहे. बोट घेऊन चाललंय आपल्याला समोरच्या आयलंडवर. मागणी गर्दी. फेरी बोटमध्ये बसून आलोय आणि ह्यांनी हे सगळं toronto आहे समोरच्या साईडला. वॉटर टॅक्सी चालल्या बघा, आणि या साईडला समोरच्या साईडला ते सगळं island आहे. बॅक साईडला इंग्लिश एक लोकांचं काय वेगळंच असतंय. घसरगुंडी केलाय पाण्याची, त्यावर सगळा शॅम्पू टाकलाय आणि स्लायडिंग करतायत, त्या साईडनं बसतायत आणि त्या साईडला छोटासा डबका आहे, त्यामध्ये जाऊन पडतायत. खतरनाक गोष्टी असतात या पोरांच्या. बरेच नवीन लोक हा आपला व्हिडिओ बघत असतील, तर त्या लोकांसाठी एक रिक्वेस्ट म्हणजे खाली जे सबस्क्राईबचं बटन आहे ते प्लीज क्लिक करा आणि त्यासोबतच जी घंटा आहे बेल आयकॉन ती सुद्धा वाजवा, कारण का तुमचा सपोर्ट खूप असणं गरजेचं आहे, कारण का बरंच कष्ट लागतं व्हिडिओज काढायला, त्यासोबत एडिट करून ते टाकायला. I hope तुम्ही नक्की सपोर्ट कराल आपल्याला.
फायनली toronto आयलंडच्या बीचवर आलो मी. बॅक साईडला सगळीकडे बघितलं तर नजारेच नजारे आहेत आणि समरमध्ये ही लोक जोरदार दंगा करतायत. एवढा समर एन्जॉय करतायत 2 महिने, हे विचारू नका. तर सगळ्या साईडला बघा, प्रत्येकजण आपापल्या फॅमिलीसोबत आले. समोर बोट्स आहेत, म्युझिक चालू आहे, खाणं घेऊन आले सगळे. एक नंबर.
I used to get paid so much when I used to be a lifeguard.
तर टोरंटो आयलंडच्या वॉकिंग पाथवर चालत असताना असे छोटे छोटे रेस्टॉरंट सुद्धा आहेत साईडला. तिथं सगळे लोक मस्तपैकी फूड आणि ड्रिंक्स एन्जॉय करत असतात. बीच पासून चालत आलेलो आहे आता आपण सेंटर आयलंडला. सेंटर आयलंडला बरीच गर्दी आहे, तुम्ही बघू शकताय, भरपूर गर्दी आहे. ह्या साईडला बायसिकल रेंटल आहे, कारण का खूप मोठा एरिया आहे हा, त्यामुळं बरीच लोक बायसिकल प्रेफर करतात. तर हे बघा, इथं मला बायसिकल दिसेल, हे छान आहे बघा. जेवायच्या, खायच्या, प्यायच्या गोष्टी पण थोड्या आहेत, पॅटिओज आहेत. सेंटर आयलंडला आपण फायनली आलोय. तर या साईडला बघितलं तुम्ही तर वाय शेप स्ट्रक्चर केले त्यांनी आणि या साईडला CN tower दिसतंय, त्या साईडला पूर्ण टोरंटोची स्कायलाईन आणि सध्या आपण आहे ते सेंटर island. भरपूर वेगवेगळ्या एथनिसिटीचे लोक आहेत आणि डेफिनेटली वन डे स्पॉट व्हिजिटसाठी खूप चांगला आहे. जर तुम्ही GTA एरियामध्ये राहत असाल तर डेफिनेटली एकदा व्हिजिट करा. सकाळी या आणि संध्याकाळी तुम्ही फेरी बोट जाऊ शकताय. आणि जर तुम्ही कॅनडात नसाल तर तुम्ही हा व्हिडिओ बघूनच खुश व्हा. डेफिनेटली कधी ना कधी वेळ येईल तुमची कॅनडाला यायची. जर आला तर डेफिनेटली या स्पॉटला व्हिजिट करायला विसरू नका.
उन्हाळ्यामध्ये कॅनडामध्ये एवढी गरमी होती की बऱ्याच ठिकाणी बागेमध्ये कारंजे लावलेले असतात आणि स्विमिंग पूल असतात, ताकी थंडावा सगळीकडे निर्माण व्हावा. लहान मुलांसाठी खेळासाठी पाण्याची अवेलेबिलिटी केलेली असते. तर तुम्हाला बॅक साईडला दाखवतो बघा, हा छोटासा पूल आहे, त्यामध्ये कारंजे लावले आणि ही सगळी लहान मुलं इथं कारंजामध्ये खेळायला लागले. हे खूप कॉमन आणि फेमस गोष्ट आहे कॅनडामध्ये. This is not only in Toronto Island but छोट्या छोट्या बागांमध्ये सुद्धा असे वॉटर फाउंटन लावलेले असतात. इथं पण आहे आणि समोरच्या साईडला बघितलं तुम्ही, या साईडला पण आहे. उन्हाळ्यामध्ये असा विषय असतो इकडं. तर सेंट्रल आयलँड जो पोर्शन आहे तिथं मी आत्ता सध्या आलेलो आहे आणि लहान मुलांचे अम्युजमेंट पार्क इथं आहेत. या साईडला तुम्ही बघू शकताय. त्याचसोबत तिकडे एंट्री आहे, बॅक साईडला कार चालली आहे बघा. तर हे लहान मुलांसाठी सगळे अम्युजमेंट पार्क आहे. तिथं परत उडण खटोला आहे, झूम करून दाखवतो बघा, दिसलं काय? तर हे छोटंसं अम्युजमेंट पार्क चांगलं आहे टाइमपाससाठी या एरियामध्ये. खायच्या गोष्टी तर अवेलेबल आहेतच सगळीकडे. हे खायचे शॉप्स आहेत इथं बघा, सबवे, परत पिझ्झा, त्याच्यानंतर परत इथं बघा ती मगाशी गाडी दाखवली ना ती इथं आहे. बिना ड्रायव्हरच्या गाड्या फिरायला लागल्या, पण नाही गाड्यांमध्ये बसायला इथे. कॉफी शॉप मस्त आहे, कम्प्लीट वाईब आहे ना, खूप छान वाईब आहे. सगळे लोक आपापलं फूड सुद्धा घेऊन येतात. तिथे तुम्ही बार्बिक्यू सुद्धा करू शकताय आणि पिकनिक टाईप खूप छान डेस्टिनेशन आहे. डेफिनेटली मस्ट व्हिजिट समरमध्ये एक दिवसासाठी. तर बदकं आहेत, बदकांमध्ये पण तुम्ही बसू शकताय. वॉटर प्ले मगाशी जो मी दाखवलं ना, गार्डन मध्ये वॉटर फाउंटन होतं, तर हा एरिया स्पेसिफिक आहे ना, हा वॉटर प्ले एरिया आहे. त्यामुळं इथं अजून तुम्हाला बऱ्याच गोष्टी तुम्हाला बघायला मिळतील. एवढं काय ओरडायची गरज नव्हती, उगाच आपले नाटकं मुलींची.
अर्धा तास झालं थांबलोय आम्ही जातानाची वाट बघत, वैताग आलाय. दुसरा ऑप्शन आहे टॅक्सी करून जायचं, तर फेरीची प्राइस आहे $10 येऊन जाऊन आणि टॅक्सीची प्राइस आहे $13 वन वे. पण आता असा झाला विषय की टॅक्सी करून जायची वेळ आली. आता एकदा बघणार येते का नाही बोट आपली, नाही तर फेरी, नाही तर मग सप्पे टॅक्सी. अर्धा तास वेट करून जीव गेलेला आहे, त्यामुळं सप्पई दुप्पट पैसे देऊन आता टॅक्सीने जायचं ठरवलंय. कारण का आता अशी वेळ आली की वेळ आम्ही जास्त वाया घालवू शकत नाही. चार पैसे गेले तरी चालतील, पण टॅक्सीने जायचं. $10 फेरीची प्राईज होती जी येऊन जाऊन होती. टॅक्सीला $13 पर राईड. त्यावेळी टॅक्सीत बसलोय, डेफिनेटली वर्थ एक्सपिरियन्स आहे टॅक्सीत जायचा. $13 तिकीट आहे, पण CN tower आणि टोरंटोची पूर्ण स्कायलाईन. वाव, घुमवा लागलाय जोरात. इथपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघितलाय म्हणजे नक्की तुम्हाला आपला व्हिडिओ आवडलेला असणार आहे. तर जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल आपल्या चॅनलला तर प्लीज सबस्क्राईब करा. त्यासोबतच बेल आयकॉन जी घंटा आहे ती सुद्धा वाजवा. असेच नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओज मी घेऊन येत राहणार आहे. So stay tuned.